आपण पाहत आहात Satyadarshan News.
प्रकाश यलगुलवार यांनी आयुष्यभर नाही रे लोकांसाठी काम केले. माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांच्या 75व्या अमृत महोत्सव निमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, काँग्रेस वर्किंग कमिटी सदस्या आमदार प्रणिती शिंदे, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, शहर अध्यक्ष चेतन नरोटे, इतर मान्यवर व हजारो मित्रपरिवारांच्या उपस्थितीत हुतात्मा स्मृती मंदिर सोलापूर येथे हजारो मित्रपरिवारांच्या समवेत संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन प्रकाश यलगुलवार सर अमृत महोत्सव गौरव समिती व गुरुकृपा युवा मंच यांनी केले होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्वागताध्यक्ष देवेंद्र भंडारे, सूत्रसंचालन मंजुषा गाडगीळ यांनी केले, तर उपस्थितांचे आभार माजी नगरसेवक मनोज यलगुलवार यांनी मानले.
उल्लेख या ठिकाणी करू इच्छितो. मी अनेक वर्षांपासून त्यांना पाहतो. कधी काही मी या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आणि त्याच्याही आधी महाराष्ट्र काँग्रेस पक्षाचा सरचिटणीस असताना आम्हा लोकांना त्यावेळेचे प्रांताध्यक्ष वसंतरावदादा पाटील यांनी जिल्हे दिले याच्यावाचून की त्या त्या जिल्ह्यामध्ये जर काम करायचं, तर माझ्याकडे सोलापूर होतं आणि त्यामुळे मी सोलापूरला फार त्या काळापासून जवळून पाहिलं. महाराष्ट्रामध्ये जिल्हे अनेक आहेत, पण गांधी नेहरूंची विचारधारा स्वीकारलेली आणि अखंड काँग्रेसच्या भूमिकेशी बांधिलकी ठेवणारे जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये सोलापूरचा हा उल्लेख हा नेहमी घेतला जातो. स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये पुढाकार, देशाच्या स्वातंत्र्यासाठी हौतात्म्य पत्करण्याची वेळ आली तर हौतात्म्य पत्करण्याच्यासाठी पुढाकार, देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर या देशाच्या स्वातंत्र्याचा अर्थ जो महात्मा गांधी आणि जवाहरलाल नेहरूंनी उल्लेख या ठिकाणी करू इच्छितो.
मी अनेक वर्षांपासून त्यांना पाहतो. कधी काही मी या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आणि त्याच्याही आधी महाराष्ट्र काँग्रेस पक्षाचा सरचिटणीस असताना आम्हा लोकांना त्यावेळेचे प्रांताध्यक्ष वसंतरावदादा पाटील यांनी जिल्हे दिलेल्या याच्यावातून की त्या त्या जिल्ह्यामध्ये जर काम करायचं, तर माझ्याकडे सोलापूर होतं आणि त्यामुळे मी सोलापूरला फार त्या काळापासून जवळून पाहिलं. महाराष्ट्रामध्ये जिल्हे अनेक आहेत, पण गांधी नेहरूंची विचारधारा स्वीकारलेली आणि अखंड काँग्रेसच्या भूमिकेशी बांधिलकी ठेवणारे जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये सोलापूरचा हा उल्लेख हा नेहमी घेतला जायचा. स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये पुढाकार, देशाच्या स्वातंत्र्यासाठी हौतात्म्य पत्करण्याची वेळ आली तर हौतात्म्य पत्करण्याच्यासाठी पुढाकार, देश स्वतंत्र झाले एवढंच ह्या ठिकाणी करू इच्छितो. मी अनेक वर्षांपासून त्यांना पाहतो. कधी काही मी या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आणि त्याच्याही आधी महाराष्ट्र काँग्रेस पक्षाचा सरचिटणीस असताना आम्हा लोकांना त्यावेळेचे प्रांताध्यक्ष वसंतरावदादा पाटील यांनी जिल्हे दिलेल्या याच्यावातून की त्या त्या जिल्ह्यामध्ये जर काम करायचं, तर माझ्याकडे सोलापूर होतं आणि त्यामुळे मी सोलापूरला फार त्या काळापासून जवळून पाहिलं. महाराष्ट्रामध्ये जिल्हे अनेक आहेत, पण गांधी नेहरूंची विचारधारा स्वीकारलेली आणि अखंड काँग्रेसच्या भूमिकेशी बांधिलकी ठेवणारे जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये सोलापूरचा हा उल्लेख हा नेहमी घेतला जायचा. स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये पुढाकार, देशाच्या स्वातंत्र्यासाठी हौतात्म्य पत्करण्याची वेळ आली तर हौतात्म्य पत्करण्याच्यासाठी पुढाकार, देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर.
ती आजपर्यंत काय संपलेली नाही. केवळ एक आपल्याच पक्षात बघतात असं नाही, दुसऱ्या पक्षात देखील कोण कार्यकर्ता चांगला आहे, कोण चांगलं भाषण करतो, कोण टिप्पणी बरोबर करतो, याचा ते नेहमी शोध घेत असतात. तर आज आमचे प्रकाशराव कुठून आले, आंध्रमधून आले, सोलापुरात राहिले त्यांचे वडील, आणि मिल कामगाराचा एक मुलगा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कायदे करण्याकरता म्हणून निवड होते त्याची आणि आमदार बनतो आणि महाराष्ट्राच्या कायदे मंडळामध्ये जातो. ही काही साधी गोष्ट नव्हती. कुठून कसा प्रवास, आणि त्या काळामध्ये कधी अंधशाळा, कधी मुकबधिरांची शाळा, तर हे नाही रे लोकांचं काम नेहमी करत गेले. आहे रेवाल्यांची कधी चिंता केली नाही. त्यांचे गुरु जर तसे बघितलं तर.
वर्ष पूर्ण झाल्याचा हा सन्मान सोहळा आणि या सोहळ्यासाठी ज्यांच्या विचारातून, ज्यांच्या दिशेतून, ज्यांना मी पाहिलं, अनुभवलं आणि एकलव्यासारखा कधी त्यांना जवळून अभ्यास केला, ही एवढी मोठी माणसं कशी वागतात, हे विचार किती मोठा करतात, किती दूरगामी विचार करतात, याचं अनुकरण करण्याचा प्रयत्न केला ते आदरणीय पवारसाहेब, व्यासपीठावर असलेले दुसरे नेते शिंदे साहेब, ज्यांना बघत घडत मला मुक्तपणे काम करण्याची संधी देत माझ्या गुणाचा पूर्ण अभ्यास करून ते कधीही मला कुठेही थांबायला पूर्णविराम स्वल्पविराम कधी मला ते दिले नाही, करत जा. या दोन नेत्यांना बघत माझे राजकीय जीवनाचे 75 वर्ष गेले आणि ही गौरव समिती माझा सत्कार करण्याचं ठरवलं आणि यासाठी माझे मित्र अशोक पाटील असेल, बसवराज पाटील असेल, सुभाष चव्हाण असेल, राजे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.